फास्ट फास्ट जॉईन करायचं आहे कारण काल पण बऱ्याचशाच ताईंनी आपण साडेबारा ते एकपर्यंत नामस्मरण लाईव्ह घेतलं दत्तगुरूंचं स्वामी समर्थ महाराजांचं आपण नेहमीच नामस्मरण करतो तर आजचं नामस्मरणसुद्धा सर्वांनी करायचं आहे सामुदायिक दत्तगुरूंचंसुद्धा करायचं आहे आणि स्वामी माऊलींचंसुद्धा करायचं आहे तर आपण नामस्मरण सुरुवात करणार आहे सगळ्या ताईंनी लाईव्ह जॉईन करायचं आहे फक्त नामस्मरणासाठीच कमेंट करा श्री स्वामी समर्थ श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज राजाधिराजयोगिरा श्री स्वामी समर्थ महाराज की जय अनंत कोटि अनन्तकोटि ब्रह्माण्डनायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजयदत्त श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ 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 ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ Sri Swami Samarta, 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 Sri Swami Samarta. श्री स्वामी समर्थ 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 શ્રી સ્વામી સમર્થ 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 श्री स्वामी समर्थ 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 समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ शे स्वामी समर्थ श्री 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 सद्गुरु अक्कलकोट निवासी राजा राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय श्री गुरुदेव दत्त シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、シリグルデー、ウダッタ、 That the श्री दत्त श्री दत्त श्री दत्त श्री दत्त श्री दत्त श्री गुरुदेव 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 दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री दत्त श्री गुरुदेव श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेवदत्त श्री गुरदेव दत्त श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेवदत्त श्री गुरदेव दत्त श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेवदत्त दत्त श्री गुरुदेवदत्त श्री गुरुदेवदत्त दत्त

ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವತ್ತ श्री गुरुदेव दत्त श्री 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 गुरुदेव दत्त श्री दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरदेवदत्त श्री गुरदेवदत्त ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತೀ ಗುರುದೇವತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವತ್ತ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ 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 श्री गुरुदेव दत्त श्री दत्त श्री गुरुदेव दत्त श्री दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री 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 गुरदेवदत्त श्री दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त अवधूत जय गुरु भरपूर भरपूरशा त्यांच्या भरपूरश ऑर्डर चालू आहेत बरं का प्रत्येकाला ऑर्डर अगदी घरी घरपोच गर मिळणार आहे फक्त थोडीशी वाट बघा कारण बघा गुरुपौर्णिमा असल्यामुळं ऑर्डरचा आमच्यावरती जास्त लोड आहे त्यामुळे बऱ्याचशाच ताईंना ऑर्डर भरपूरसं काही करायचं असं तुम्ही करा कारण गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला सर्वांना पूजा साहित्य देण्याचं कार्य आमचं चालू आहे बरं का कारण बघा आज दिवसभर खूप सगळं काम होतं खूप ऑर्डरचं कामसुद्धा होतं त्यामुळे बघा भरपूर ताई गुरुपौर्णिमेचं स्वामींची मूर्ती वस्त्र वगैरे ऑर्डर करतात कुंचन ऑर्डर करतात तर ज्यांना कुंचन वगैरे हवा त्यांनी ॲड्रेस पाठवायचा आहे दिलेल्या ॲड्रेसवरती तुम्हाला तो कुंचन नक्की मिळेल तर आता सगळ्यांना शुभरात्री कारण सकाळी लवकर उठायचं आहे पण तुमच्यासोबत थोडंफार का होईना स्वामींचं नामस्मरण करावं वा असं वाटलं म्हणून मी लाईव्ह आली आहे आणि स्वामींचं नामस्मरण तुम्हीसुद्धा नित्य करायला पाहिजे कारण भरपूरशा ताईंचे भरपूरशे प्रॉब्लेम असतात घरामध्ये निगेटिव्हिटी असते घरामध्ये भरपूरसे छोटे मोठे प्रॉब्लेम्स चालू असतात तर त्या सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन म्हणजेच स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण म्हणजे तुम्ही ज्या गुरुची सेवा करता ज्या गुरुची पूजा करता आराधना करता त्या गुरुचं नामस्मरण ही खूप मोठी सेवा आहे बरं का आणि कलियुगामध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे नामस्मरणाला ना खूप मोठं महत्त्व आहे त्यामुळे नामस्मरणावर ना आपल्या घरामध्ये शांतता लागते मन प्रसन्न राहतं मन पॉझिटिव्ह राहतं त्यासोबत आपल्या अवतीभोवतीसुद्धा सुद्धा त्या स्वामी नामस्मरणाच्या ना चांगल्या सकारात्मक लहरी आणि संरक्षण कवचसुद्धा बनतं तर चला सगळ्यांना श्रीस्वामी समर्थ उद्या सकाळी लाईव्ह मध्ये आपण पुन्हा एकदा भेटू आणि व्हिडिओमध्ये सुद्धा भेटू सर्वांना श्री स्वामी समर्थ